ganpati बघा मागोमाग येतात, बाजूचा बाजूला दिसत नाही. दोन ganpati येत आहेत कोणते तरी, बघूया आता पुढे जाऊन. सुरुवात झाली. इथे कारखाने आहेत, पुढे पण कारखाना एक बाप्पा निघालेत. जो खासुमीचा कारखाना आहे, शिव शिवनगरचा श्री शिवनगरचा श्री श्री बघू शकता तुम्ही. हो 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 ganpati बाप्पा येतोय. गर्दी खूप आहे, कारण Chintamani अजून आतमध्ये घुसलाच नाही, त्यामुळे गर्दी खूप आहे. चिंतामणीचं आपल्याला दर्शन काय झालेलं नाही आहे. काढली बघा, एक मोठा बाप्पा येतोय बाजूला, चिंतामणीचं आगमन होत आहे आता. त्यांच्या Chintamani बघण्यासाठी मागून एक मार्ग काढला सगळ्यांनी. चाललो Chintamani बघायला. गर्दी आहे बऱ्यापैकी, म्हणून चोर वाटून पकडले. गेल्या गणपतीच्या वेळी आगमनाच्या वेळी पाऊस नव्हता असं मी सांगितलं होतं, ऊन होतं. आणि आता ganpati फक्त दहा दिवसावर आलेत आणि पावसाने सुरुवात केली जोरदार. सगळे ganpati बाप्पांना आता त्रास होतोय, म्हणजे ganpati न्यायचा, तर प्लास्टिक घालून ganpati न्यावे लागतात. दोन दिवस कंटिन्यू पाऊस पडतोय mumbai मध्ये. आपल्या चॅनलवरचं हे शेवटचा व्हिडिओ असणार आहे बहुतेकसा गण mumbai तल्या ganpati आगमनाचा. आज आहे सतरा तारीख. आपण आता जातोय parelकडे, lalbaugकडे. आज चिंतामणीचं वगैरे आगमन असणार होतं, पण झालं लेट. बघूया आता पुढे जाऊन कोणते ganpati आहेत. mumbai चा mumbai चा कोणता आहे बघा, मूर्ती केवढी उंच आहे. mumbai चा Chintamani, mumbai चा Chintamani, mumbai चा Chintamani आहे mumbai चा Chintamani. बघू, हा आपल्या आजच्या दिवसातला पहिलाच ganpati आहे. कुठे गेला का कुंभारवाड्याचा राजा, कोणता तरी पाचवा कुंभारवाड्याचा. बघा केवढा उंच ते उंच मूर्ती. आजच्या दिवसातला आपला हा पहिलाच ganpati. म्हणून भायखळ्यापासून आज सुरुवात केली आहे, उशिरा आलोय.
हे बघू शकता तुम्ही मुंबईचा Chintamani भर पावसात भिजत भिजत चाललेला आहे. मोराच्या मागे पिसारा आहे, बघू शकता. हा बाप्पा आहे कामाठीपुऱ्याचा राजा, बघू शकता तुम्ही कामाठीपुऱ्याचा राजा. मंडळाचं नाव काय दिसलं नाही अजून आपल्याला. मंडळाचं नाव दिसलं नाही, कुठं मोठ्या अक्षरात नाही ना, त्यामुळे आपल्या मंडळाचं नाव समजलं नाही. मी बघू शकता भंडारा उधळण्यात आलेला आहे बाप्पाच्या पायाजवळ, बघू शकता तुम्ही. तर हा तुळशीवाडीचा महागणपती, आजच्या दिवसातला हा सहावा गणपती आहे आपला. हे तीन गणपती आपण बाहेर पडताना बघितलेत, अजून आलेच नाही बाहेर. रस्त्यावर आपण आता हा तिसरा गणपती बघतो तसा तुळशीवाडीचा महागणपती, तुळशीवाडीचा महागणपती. पंजावर असा असा असलेला हा आरूढ असलेला बाप्पा आपला आपल्याला आता पाहायला मिळतोय. हाताचा पंजा आहे, त्याच्यावर उभा असणारा असा हा बाप्पा. मंडळाचं नाव आता समजलं नाही अजून. बाप्पाची मूर्ती जवळजवळ येत आलेली आहे. बघूया, गाड्या पाडवू हातात धोबी धोबी तलावचा महाराजा, धोबी तलावाचा महाराजा, बाप्पाची मूर्ती आहे धोबी तलावचा महाराजा. सुंदर अशी मूर्ती हाताच्या पंजावर उभी आहे, तुम्ही बघू शकता. उंचच्या उंच मूर्ती. आज आपल्या दिवसातला हा दुसरा तिसरा गणपती आहे. एक मंडपातून निघाला आहे, तिसरा चौथा गणपती आहे, एक मंडपातून निघाला आहे. बरेच गणपतींचं आज आगमन होतं, Chintamani चं पण आगमन होतं. बघू शकता तुम्ही केवढा मोठा मूर्ती आहे ही. धोबी तलावचा महाराजा, धोबी तलावचा महाराजा. गिरगावचा गणराज आणि ताडदेवचा विघ्नहर्ता, बहुतेक दोन गणपती एकत्र आलेले आहेत बघा.
गिरगावचा विघ्न गणराज, गिरगावचा गणराज आणि ताडदेवचा विघ्नहर्ता एका फ्रेममध्ये तुम्हाला दोन्ही ganpati बघायला मिळतात. बघा, गिरगावचा गणराज आलेला आहे पुढे. गिरगावचा गणराज, गिरगावचा गणराज. आणि बाजूला थांबलेला आहे तो ganpati आहे ताडदेवचा विघ्नहर्ता, ताडदेवचा विघ्नहर्ता. त्यांनी महालक्ष्मी मित्रमंडळ, महालक्ष्मीचा राजा. पुन्हा एकदा एका फ्रेममध्ये दोन ganpati, त्याच्या पंजावर बसलेला आहे ganpati, बघू शकता तुम्ही. हो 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 हो, सुंदर सुंदर, खूप सुंदर. आणि हा थांबलेला आहे बाप्पा थोडं जवळ. बघा, हे हे भगवान शंकराचा रूपाने कोहिनूरचा राजा, कोहिनूरचा राजा बघू शकता. ताडदेवचा विघ्नहर्ता, ताडदेवचा विघ्नहर्ता, ताडदेवचा विघ्नहर्ता. lalbaugला गेलो नाही तरी सुद्धा इथे ganpati किती बघायला मिळाले बघितलेत ना. अजून गणपतीची लाईन लागलेली आहे. बरेच ganpati आत्ता lalbaugकडून इकडे निघालेत गिरगावकडे साईडला. त्यातले ganpati आपण इथे बघतोय. कुठेही गर्दी नाही आहे. गिरगावला तिथे lalbaugला बघायला गेलात तर ganpati गण खूप ganpati असतात आणि गर्दी खूप असतात, कारण तिकडे पण जाणारे ganpati असतात, इकडे पण येणारे ganpati असतात. आपण थांबलोय आत्ता सध्या आहे आहे chinchpokliला. पाऊस पडतोय आणि ganpati आता पुढे आलोय. पावसाने रिपरिप थोडी कमी केलंय, पडतोय रिपरिप आहे थोडा पाऊस. आपण आता Chintamani साईडला आलोय. Chintamani आपला ह्यात गेलेला आहे, कारण तुम्ही बघू शकता बाजूला आवाज येतोय, पूर्ण क्राऊड वाढलेला आहे. मगाशी गर्दी अजिबात नव्हती, Chintamani आल्यामुळे आता गर्दी झालेली आहे. हे बघा, हा ganpati जो मगाशी शंकराच्या रूपात होता तो बघायला मिळतोय आता इथे. अजून एक कोणता तरी ganpati येतोय, पीपी मार्गचा राजा, पीपी मार्गचा राजा. ते आपण जवळ जाऊन बघूया. गर्दी कमी आहे त्यामुळे आपल्याला बघायला मिळतोय पीपी मार्गचा राजा.
गर्दी कमी असल्यामुळे आपण ते पूर्ण वाढतो. फुल गर्दी वाढली, फुल गर्दी वाढली. आपण पुढे आलो आता. ती लाईन आता लागलेली आहे पुन्हा एकदा. हा आहे कोणता ganpati आपल्याला बघायला मिळतो आता आहे सोनापूरचा सिद्धेश्वर, सोनापूरचा सिद्धेश्वर, सोनापूरचा सिद्धेश्वर बाप्पा आलेला आहे. लंबोदर, लंबोदर कोणता लंबोदर आहे? जवळ आलेला आहे, जवळ आलेला आहे, बाप्पा आलेला आहे जवळ. वा वा मस्त. लादी बाजारचा लंबोदर, लादी बाजारचा लंबोदर, लादी बाजारचा लंबोदर, सुंदर. Chintamani बघण्यासाठी मागून एक मार्ग काढला सगळ्यांनी. चाललो आहे Chintamani बघायला. गर्दी आहे बऱ्यापैकी म्हणून चोर वाटून पकडले. नवीन कन्स्ट्रक्शन चालू आहे त्या बिल्डिंगच्या बाजूने. बघूया. आलो आपण Chintamani च्या बाप्पा.
हा आता पायाजवळ आलोय एकदम. आलो बघा Chintamani. प्रतीक्षेनंतर Chintamani चं दर्शन झालं आणि आता आपण पुन्हा lalbaug साईडला निघालोय. कसं तरी करत चोरवाट्याने गेलो, Chintamani चं दर्शन घेतलं, व्यवस्थित दर्शन झालं, गर्दी काही नव्हती. आता आपण निघालोय lalbaugकडे. तिकडे कोणत्या गणपतींचं आगमन होतंय, निघालेत ते बघूया आता. दादरचा मानाचा ganpati, दादरचा मानाचा ganpati निघालेला आहे. दादरचा मानाचा ganpati, वा वा. Chintamani बघून आल्या आल्या लगेच आपल्याला दर्शन झालेलं आहे दादरच्या मानाच्या गणपतीचं. सर आहे Chintamani निघून गेला आहे मंडपाकडे, त्यामुळे गर्दी कमी आहे. अजून कोणते तरी ganpati येत आहेत. Chintamani जेव्हा निघून जातो ना, त्या चप्पलचा खच पडलेला असतो रोडला, एवढी गर्दी होते. आज तुम्ही बघू शकता सगळीकडे चप्पल पडलेल्या दिसतील मध्ये मध्ये रस्त्यात. कोणता तरी बाप्पा येतोय, सुंदर अशी मूर्ती आहे. जाऊया पुढे, बघूया आता कोणती बाप्पाची मूर्ती आहे ती. आता भात बाजारचा विघ्नहर्ता, भात बाजारचा विघ्नहर्ता आली, आला आला बाप्पा आला. पोलीस पण आलेले आहेत, गाडी बाजूला करत आहेत. भात बाजारचा विघ्नहर्ता, कोळी रूपातला ही मूर्ती आहे बाप्पाची. सर्व नाव आहे काहीतरी, कुलाब्याचा विघ्नहर्ता. कुलाब्याचा विघ्नहर्ता येत आहे. कुलाब्याचा विघ्नहर्ता कोळी रूपातच आहे. टेकड्यावर बसलेला हा गणपती बाप्पा, टेकड्यावर विराजमान असलेला गणपती बाप्पा, कुलाब्याचा विघ्नहर्ता. बघू शकता सगळे कोळी बांधव बघायला निघाले आहेत. आपल्या पारंपरिक वेशभूषा केलेली आहे मंडळाच्या कार्यकर्त्यांनी. कासवाच्या आपला टेकड्यावर बसलेला कोळी बाप्पा, गणपती बाप्पा आलेला आहे, आलेला आहे, आलेला आहे, आला आला आला. हो, कुलाब्याचा विघ्नहर्ता. हा, कुलाब्याचा विघ्नहर्ता, कुलाब्या कुलाब्याचा विघ्नहर्ता. बघा तुम्ही टेकड्यावर विराजमान असलेला हा बाप्पा आपला कुलाब्याचा विघ्नहर्ता. काय बाप्पा, तुळशीवाडीचा राजा, तुळशीवाडीचा राजा हा आहे, तुळशीवाडीचा राजा. आता तलवार घेतलेला मावळ्यांच्या रूपातला आहे. मुंबादेवीचा गणराज, मुंबादेवीचा गणराज. म्हणजे बाप्पा आहे मुंबादेवीचा गणराज. हा आहे मुंबादेवीचा गणराज, बाप्पा आहे मुंबादेवीचा गणराज. हा आहे गिरणगावचा राजा, गिरणगावचा राजा आलेला आहे, गिरणगावचा राजा.
अंधार पडलेला आहे बहुतेक आता आणि ganpati आगमन चालू आहे त्यांचं.
त्या लाईव्ह टेम्पो पुढे घ्या थोडा, लाईव्ह टेम्पो पुढे घ्या.
मागे कोणता तरी येतोय ganpati बाप्पा.
ते साडेआठ वाजत आलेत तरी अजून सुद्धा ganpati आगमनाचे सोहळे पार पडत आहेत. आता एक ganpati गणेश मधून बाहेर काढलाय, बघूया कोणता आहे ganpati. बाहेर पडला. मालवणी मालवणीचा ganpati हा, मालवणी खरी वास्तवता तुम्हाला दाखवला. चप्पलांचा ढीग पडतो ganpati आगमन होतात तेव्हा. सगळे तुम्ही बघू शकता गणपतीला आता रस्त्याला आता खच पडलेला आहे. सगळे ganpati जे आगमन सुरू झालेत आज. आता Chintamaniचे आगमन आणि अजून मोठे गणपतींचे आगमन होते ते. हे बघ ganpati सगळे चप्पल सगळ्या. ही रिअलिटी आहे ganpati आगमनाच्या नंतरची. या अशा खच पडतो चप्पलांचा पूर्णच्या पूर्ण. तुम्हाला रस्त्याला पूर्ण चप्पल दिसत असतील. तर म्हणजे आता वाजलेत पावणे नऊ. आपण दोन हजार पंचवीसमधला हा शेवटचा आगमनाचा व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरचा, मुंबईतील आगमनाचा खास करून. आता आपण गावी जाणार आहोत आपल्या गणपतीसाठी, त्यामुळे मुंबईतल्या आगमनांचा व्हिडिओ आपल्याला करता येणार नाही. तर हा शेवटचा व्हिडिओ होता.
आज बऱ्याचपैकी ganpati या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळाला असेल. Chintamani असेल, nareparkcha Raja असेल, अजून अनेक बरेच ganpati आपण बघितले. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. मुंबईत आल्यावर मुंबईतल्या गणपतींच्या दर्शनाचे व्हिडिओ आपण करू जर जमलं तर, आणि विसर्जनाचे तर नक्कीच करू. विसर्जनाला मोठ्या दहा दिवसाच्या ganpati विसर्जनाचा नक्की व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ इथेच संपवतो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा. लवकरच भेटूया आणखीन एखाद्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. स्वतःची काळजी घ्या. बोला ganpati बाप्पा मोरया.